dnyandip lau jagi.
अगं यशोदे, गोकुळात राहावं का जावं बाई? कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जावे? अगं यशोदे, लाडका जरी बांधी गळा आणि नको सोडू तू मोकळा. तुझा लाडका असन, तुझ्या घरचा असन, आम्हाला काय ह्याला सांगायला लागलीस? याद राख. उगा माणूस म्हणतोय ग्रामपंचायतीची निवडणूक जवळ आली, आमच्या मालकाला फारम भरायचा नाद आहे म्हणून मी गप्प आहे. हा फारम, हा म्हणून मी गप्प आहे. बघ, माझ्या लेकरावाळ घेत असली तर राजकारण गेलं चुलीत, असं यशोदेनं सांगितलं. यशोदा म्हणली, काही लाज आहे का ग तुमच्या जीवाला? हा एवढ्या कशा बिनलाजी आहेत ग? अशी यशोदा म्हणली त्यांना. मी नाही त्यांना त्या लागले का नाही? पहिल्यापासून कशा बिनलाज आहेत. म्हणली काय झालं, काय झालं म्हणजे? अगं काही तुमच्या जीवाला वाटतं का नाही? अगं तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी, 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी, 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी. तुम्ही तुम्ही लपून याचा भवरा आळ घेता सारंग धरा. तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी, तुम्ही 12 घरच्या 12 ग गोकुळच्या नारी. अगं तुम्ही लपून याचा भवरा आळ घेता शारंग धरा, आणि तुम्ही 12 घरच्या 12 ग वळखच्या. अय बाबा, ए वळखच्या कशाला, वळखच्या कशाला आहे का? बर ते गोंधळ झाला ना. गोकुळच्या नारी, अगं 12 घरच्या 12 जणी. हे लाज बीज आहे का नाही? हा अशा कशा आहेत का तुम्ही? तुम्ही खाऊ ना लोण्याचा गोळा, घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या ओटाळा ग गोकुळच्या नारी, ठाईच्या ओटाळा ग गोकुळच्या नारी. अगं तुम्ही खाऊ ना लोण्याचा गोळा, हे अळ घेता या गोपाळा, हा आणि तुम्ही ठाईच्या ओडाळा गे गोकुळच्या नारी. अशा कशा बिनलाज आहेत ग? हा लाज नाहीत का? अशी यशोदा म्हणायली त्यांना. लक्षात यायला लागले का? अशा कशा आहेत ग? काही वाटतं का तुम्हाला? अगे तुम्ही लपून याची गोटी, लागता हरीच्या पाठी. तुमची एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी, एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी. बस लय आता ही धिंगाणा नाही, आता उगा ध्यानात धरा. हा काय तुम्ही लपून याची गोटी लागता हरीच्या पाटी. रे हा तुमची एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. तुम्हाला लाज नाही का? लाजच नाही म्हणजे बिनलाजाचे तुम्ही. अगं तुम्हाला काही वाटाय पाहिजे. लेकराकडे बघा, लेकराकड.
5 वर्षाच माझं बाळ अंगणीत माझ्या
म्हणा म्हणा,
5 वर्षाचं माझं बाळ
गोकुळच्या तुम्ही लग्न घेता गे गोकुळच्या नारी, लग्न घेता गोकुळच्या नारी. माझं म्हणणं एकच आहे, चोऱ्या केल्या चोऱ्या तुमचं खरंय. यशोदा म्हणाली मी नाही, मी फक्त मध्यस्थी माणूस आहे. माझं म्हणणं एकच आहे, चोऱ्या करायला पण तुमच्या जीवाला लाज नाही का? तुम्हाला लेकरं नाहीत, वांज आहेत सगळ्या. हा अगं 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी माझ्या खेळे, आणि तुम्ही लटकाच घेता गे गोकुळच्या नारी. आणि जाऊ द्या, आणि करा तुम्हाला काय करायचंय ते. सावळा ग चिमणा माझा, सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा, गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी, मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी,
मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी.
शाबास. सावळा ग चिमणा माझा, माझा जसला आसन तसला आसन. बाई तुम्ही माझ्या लेकराच्या नादी लागू नका, माझा कसला बी आसन. सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळ राजा, आणि तुम्ही मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजा गोकुळ. बिनलाजा कुठल्या हा आणि ओळखच्या आपलं हे गोकुळच्या नारी. हा माणूस 11:30 वाजल्यापासून ऐकायला लागलंय आणि तुम्ही ह्याच्या नादा लागलात. ह्याच्या अगं ह्याच्या नादा लागून काय व्हायचंय ग? ए ह्याच्या नादी लागू नका. हा ब्रह्मविद्येचा गणिता, हा ब्रह्मविद्येचा गणिता, तुम्ही याला धरू पाहता, तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी.
गोकुळच्या नारी.
शाबास. असं आम्ही मावळूस तो म्हणलं तरी तुम्हाला गोड लागेल ते. अगं ह्याच्या नादी लागू नका तुम्ही. हा ब्रह्मविद्येचा जनिता. बरं आमच्या बोलण्याला प्रमाण आहेत बरं. तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. हे बघ बाई ऐक आणि आणि हे बघ माझ्या कृष्णानं खोड्या केल्या, पुरावा का आहे ग तुझ्याकडे? हा कुणाच्या बी विषयात मागं पुढं बोलताना पुराव्यानं बोलावा, कळायला मग बोलून उपयोग काय? तुझ्याकडे काय पुरावा आहे का? म्हणली काही नाही. मग माघारी पुरावा घ्यायचा आणि मग यायचं. ठीक आहे. बारीक तोंड केलं आणि गवळणी माघारी निघाल्या. तापाच होता. इकडून तिकडं देगलूरकडे निघाल्या. देगलूरून एक उभ्या कानाची गवळण आली. उभ्या कानाची कळते? कारवान कळते का? कारवान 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 म्हण, आपल्याकडे कारवान म्हणत नाहीत का? कारवान उभ्या कानाची अशी वगार बिगार बाजारातून आणली की उभ्या कानाची वगार म्हणतात ना अशी. हा अशी उभ्या कानाची हरणी अशी कारवान गवळण तिकडून आली. इंदिरा गांधी कंपनीची होती. कंपनी कोणती होती तिची? म्हणजे कट हाणलेला, कट हाण, हा बापकट बापकट त्या बाका, हा हा ते हा ते असे बापकट हाणलेला इंदिरा गांधी कंपनीचा कटन, ते असे जीन्स पॅन्टन टी शर्टन, 80 वर्षाची हा पार्लेजी तेव्हा का, बरोबर आहे का नाही? हा ती 80 वर्षाची ती गवळण आणि तिकडून आली आणि तिथं ते शुद्ध बोलणं. कुठे गेलतात ग? ती म्हणली कुठं जाऊ दे, आम्ही झालो बेजार. आता एवढं बेजार झालं एखाद्यानं म्हणा एक चाल येता का तू निघतो का नाही इथून, बरोबर आहे का नाही? माणसं म्हणतात का नाही? ती म्हणली आम्ही कुठं जाऊ दे, तू बेजार करू नको. अगं काय झालं? एक म्हणली तू नादी लागू नको, आम्ही त्या नंदाच्या घरी गेलतो. का ग? अरे कृष्ण खोड्या करायला लागलाय ग, लईच बेजार केलं माझ्या गावाला. ही जी शिकलेली होती ना ती काय म्हणली माहिती का? माझ्या पण कानावर आलंय, आलंय माझ्या कानावर, मी अजून त्याला बघितलंच नाही ग, मला दाखवा ग कसलाय ती. ह्या अनुभवाच्या होत्या त्या म्हणल्या नको नादी लागू, तू आपलं निघ बरं, लय बेकार आहे, मला दाखवा मी नीट करते त्याला. बाया म्हणल्या अगं नको नादी लागू, आम्हाला बेजार केलं तुला नीट, मला दाखवा म्हणली. जुन्या जुन्या म्हणल्या माय शिकलेलं या करीन काही बंदोबस्त. बाकीच्या म्हणल्या करीन तर करीन, नाही तर करून घेईन, ते बी लय वक्त या, ते का लय नीट आहे का, हिच्या तोंडाचा मसुबाच करते बघते. ती म्हणली मी बघते, मला दाखवा फक्त.
बाकीच्या म्हणल्या अगं नको ना आधी लागू, लय बेकार आहे. काय करते सांगाय सारखंच नाही. ते म्हणले सांग मला काय करते. सांगूच का म्हणली. नाथ महाराज म्हणले सांगायसारखं नाही, पण आता सांगाच म्हणलं तर सांगतो. म्हणले काय करते, काय करते? अचानक घरी येते, त्याला अवचित हरी तुझं अचानक येते, त्याला भाऊजई कळत नाही, भाऊ कळत नाही, नवरा कळत नाही, दीर कळत नाही, सासू नाही, सासरा नाही, गप कुणी गळ्यात उडी हाणतन मुका घेते. ती म्हणली घेऊ दे. 5 वर्षाच्या लेकरानं जर मुका घेतला तर कुठं बिघडलं? मी 80 वर्षाची लेकरू, आता हे कुणाचे बी इथलं उचलायचं हे बारकं बारकं आणि मुका घ्यायचा, काय म्हणणार आहे माया आपल्याला? काहीच नाही. आणि ह्यांचा मुका घेतल्यावर नाही ना, सांगा ना, ह्यांचा मुका घेतल्यावर चोपदाराचा मला विचारणार आहेत ना काय आमच्या म्हाताऱ्याचा मुकाच तुम्ही कसं काय घेतला? पण लेकराचा मुका घेतल्यावर कुणी विचारीन का? विचारीन का? नाही. ती म्हणले घेऊ दे, घेतला घेतला, मला दाखव म्हणली, फक्त त्याला दाखवते कसं असतं ती, त्या मला दाखव. देव म्हणला ही लईच येडेवणी करायला लागली, हिला एकदा दाखवावंच लागतंय. ती इकडं ही दाखव दाखव म्हणाले, देव तिकडून पलीकडल्या गलीतूनच रांगत रांगत आला. ज्या जुन्या होत्या त्या मला माया आला गय, आला गय, आला गय म्हणन उडी हाणन पळणं. महाराज काय सांगा, आला आला म्हणणं तीच उडी हाणन पळणं. पण आता माझ्याकडे लक्ष द्या, ह्या गेल्या पळून, पण जी म्हणत होती ना मला दाखवा मी ह्याला नीट करते, तिनं लांबूनच बघितलं आणि पाहिली या वेद लावी, मनातच बसला, काळजात बसला, जडून बसला. आणि काय म्हणाली माहिती का ती? काय म्हणाली? आधी म्हणत होती मी ह्याला नीट करते, मी ह्याचं बघते, मी ह्याला जागेवर आणते, काय करतय. आणि त्याला बघितलं आणि बाईचा गिअरबॉक्सच कैलास बा बिघडून गेला.
माता सुध बुध खोई तेरे प्यार में.
लक्षात आलं?
गिअरबॉक्स. मैं सुध बुध खोई तेरे प्यार में, प्यार में मैं तो
वा वा वा, ऐका, ध्यान देऊन ऐका.
सुध बुध सुध बुध खोई
झाला आता शेवट आहे, शेवट. उद्या हा आवाज ऐकाय भेटणार नाही.
वा वा.
जोरदार जोरदार जोरदार. वा, काय आवाज आहे. मैं तो आपके ऊपर फिदा हो गया. एवढा सुंदर नाही आहेच ना महाराज, नाही का? होय सांगा बरं. मग आता हा आवाज उद्या काही मिळणार नाही ऐकायला तुम्हाला. उद्यापासून फक्त मोबाईलच आहे तोपर्यंत किंमत नसती माणसाला. इथून निघून गेले पुन्हा मोबाईल ऐकत बसते. इथं आहे तोवर शेपाशे बक्षी द्यावा, पाया पडावा. होय बरोबर आहे का नाही? बघितलं तिनं. ऐका आता एवढी लीला संपली की संपलंच, आता झालंच झालं आता, बरोबर आहे का नाही? आता झालं झालं आता. ऐका <laughs> इकडे बघा, आता बघितलं तिनं. तुमच्या चरित्र लक्षात आहे ना? बरोबर चरित्र लक्षात आहे ना? हे बाकीच्या मला मला हे मयाव म्हणल्या, उडी हाणली आणि पळाल्या. हिनं जे बघितलं गिअर बॉक्सच बिघडला. आणि आधी म्हणत होती मला दाखवा मी ह्याला नीट करते, अशी म्हणणारी गवळण कृष्णा महाराज त्याच्याकडे बघितलं आणि बघतच राहिली. आणि काय म्हणले माहिती का? गावाची येड आहे, हे कशाला चोऱ्या करीन ग? आता नीट आहे का एकदम शांत, तुम्ही सगळे, सगळ्याला कळणार नाही. इकडे बघा, गवळण म्हणायली मनातल्या, काय गावाची येड आहे, कशाला चोऱ्या करीन ग? आता बघा, आता बघा विठ्ठल महाराज काय दिसतंय, काय सुंदर आहे, काय कुरळे कुरळे केस आहेत, कसं देखणं आहे.
लईच गोंडस आहे. टीव्हीवर बातम्या बघता तुम्ही, वरी अशी हेडलाईन असती आणि खाली कैलास बारीक पट्टी असती, पट्टी असती. पट्टीतल्या बातम्या दिसत नाहीत पण खऱ्या ओरिजिनल असतात. वरून हेडलाईन बाईची चालली होती, काय काय दिसतंय, काय गोंडस आहे, किती रूपवान आहे, कसे कुरळे कुरळे, लक्ष द्या, कसे कुरळे कुरळे केस आहेत, कसा काळा सावळा रंग आहे, कसं काजळ, कशा भोवाया, कसे त्याचे ओठ आहेत, कसं त्याचं तोंड आहे. ही हेडलाईन होती. ही कसली होती हेडलाईन? पण हळूच पट्टी यायची. लहान आहे, विठ्ठल विठ्ठल. पट्टी वाचली का? पट्टी वाचली का नाही वाचली? अजून वाचली नाही. कसं दिसतंय, काय गोंडस आहे, कसे त्याचे कुरुळे केस आहेत, हेडलाईन. पण हळूच पट्टी आहे, हळूच पट्टी यायची. काय करायचंय, लई लहान आहे ग. अशा लई पट्ट्या असतात भाऊ, फक्त वाचता आल्या पाहिजे. लक्षात आलं का नाही? फक्त वाचता आली पाहिजे. पट्टी ओळखूच येत नाही लवकर. विठ्ठल बोला येते, पट्ट्या वाचता आल्या पाहिजे फक्त. बरोबर आहे का नाही? हाय सुंदर आहे ग, लहान आहे ग. मनातल्या मन पण होती, देवा जरा मोठा असता तर तुझ्या संग लग्नच केलं असतं. हसू नका, याला निस्वार्थी प्रेम म्हणतात. बाई 80 वर्षाची, लिकरू आहे 5 वर्षाची. कळायला लागले? थोडा मोठा पाहिजे होतास, तुझ्या संग लग्नच केलं असतं. आता कसं आहे, पुरवी धरावी ते इच्छा. जरा मोठा पाहिजे होतास म्हणलं की ह्यो 25 वर्षाचा झाला. बरं, ह्या बाईनं काय विचार केला, लहान आहे ना, प्रेमच व्यक्त करायचे ना, वयाचं काय घेणं देणं, आपलं प्रेम आहे ना त्याच्यावर, उचलायचं आणि मुका घ्यायचा. बरोबर, लिकरू किती वर्षाचे बोला की 5 वर्षाच्या लेकराचा मुका घ्यायला काही अडचण आहे का? उचलायचं संजूबा आणि मुका घ्यायचा त्या लेकराचा. आणि आता आहे का उचललं आणि असं तोंडाला तोंड लावून गवळण त्या कृष्णाचा मुका घेणार, तेवढ्यात ह्याला पट्टी आठवली. हे म्हणला बाई म्हणतो ती जरा मोठा पाहिजे. तोंडाला तोंड लावायच्या टायमाला 25 वर्षाचा गप कोणी दाढी टुसली, माया माया म्हणली, टाकलं खाली उडी हाणली पळाली. महाराज याच्या खोड्या किती सांगू, महीपत्र सिंधू वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुझी तुलाच गोड वाटे. अनेक अनेक खोड्या जरी सांगितल्या तरी त्याच्या खोड्या काही संपणार नाही. अनेक देवानं खोड्या केल्या, आता या खोड्या जवळजवळ संपून यशोदेने धरिला करी वैसविला मांडीवरी मुखपसन करतो. आ खोड्या नको करू माझे बाबा, उद्या जाई राणा सवे घेऊन बोधना, यारे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सगळे गोपाळ आले, गाई घेऊन रानात गेले आणि गाई घेऊन रानात गेले. खेळ खेळ खेळ.
हम पोर हम पोर हम
खेळ खेळ सगळे खेळ खेळायला लागले. खेळ खेळत असताना सूर्य मध्यान्हावर आला. खरं म्हणजे आता मध्यान्ह म्हणताच आहे ना, हे 3 प्रहर होत आले, बरोबर आहे का नाही? आणि मग खेळ खेळत असताना सगळे थकले गेले. आणि मग आता झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. सगळ्या शिदोऱ्या आणल्या, आपापल्या शिदोऱ्या सोडल्या, सगळ्या शिदोऱ्याचा काला केला. तो काला <clears throat> आज आपल्या वळग नगरीमध्ये आमचे परमार्थ स्नेही, खरं म्हणजे महाराजांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी, की एवढा मोठा उत्सव. असं वाटत नाही वळगला कीर्तन चालू आहे, असं वाटतं हे पंढरपुरात कीर्तन चालू आहे, एवढा आनंद वाटतोय. सुंदर कार्याची दखल आमच्या संजय महाराजांची, महाराजावर असणारी श्रद्धा आणि त्या श्रद्धेचं प्रतीक म्हणून ही सगळी महाराज इथं आलेत आणि ही सगळी मंडळी इथं आलेत. आपल्याला धन्यवाद. वेळेच्या ओघामध्ये काही कमी जास्त झाला असेल तर मला माफ करा. सगळे एका जागेवर आले आणि सगळ्यांनी त्याचा काला केला, तो काला सगळ्याला खायला दिला. तोच काला आज आपल्याला खायला मिळणार आहे. सगळ्यांनी काला खाल्ल्याशिवाय कुणी जाऊ नये. तो का म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगे. मला वाटते 11:30 ते 2:30 म्हणजे किती तास कीर्तन झालं?
जवळजवळ 3-3.5 तास कीर्तन झालं की होय, पण अजून तासभर बी चलं तरी कोणी उठल का सांगा? नाही, फक्त थोडं वाढवून द्या आता टाईम, आता थोडा अजून द्या की काही अडचण नाही. सर्वांना धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या मातेच्या चरणी परमपूज्य प्रातस्मरणीय आणि भक्त आचार्य गुरु हरी अर्जुनजी महाराज लाडगुरू यांच्या चरणी सेवा समर्पित करून माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली जय जय तुकाराम तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले.